संजय कदम साहेब आपल्या समवेत आहेत. ते देखील या मानवी मनोऱ्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
खेमनाथ गोविंदा पथक सुशेरी खारी, माजी आमदार संजयराव कदम यांनी 2007 साली या गोविंदा पथकाची स्थापना केली. 2011 साली मुंबईत जाऊन 8 थर लावले. आता देखील महाडमध्ये 8 थराची सलामी देऊन 1 लाखाचं पारितोषिक त्यांनी मिळवलेलं आहे. या ठिकाणी रोप फक्त नसल्या कारणाने आम्ही 7 थर लावत आहोत. खेमनाथ गोविंदा पथक सुशेरी खारी शिड्यांचा वापर करून मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. 1, 2, 3, अतिशय सुंदररित्या मानवी मनोरे रचत आहेत. खेमनाथ गोविंदा पथक सुशेरी खारी याचे सर्व सर्व माननीय श्री संजयराव कदम साहेब हे देखील या ठिकाणी रंगमंचावर उपस्थित आहेत. टाळ्यांच्या गजरात या साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. 1, 2, 3, 4, अतिशय सुंदर 4 थर या ठिकाणी लागलेले आहेत. पाचव्या थराचा मुलगा वर जाण्याच्या प्रयत्नात, अतिशय सुंदर 5 थर या ठिकाणी लागलेले आहेत. फक्त आठव्या थराची लहान मुलगी जाणार नाहीये, बाकी सगळे 8चा सेट या ठिकाणी लागलेला आहे. 1, 2, 3, 4, 5, सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसण्याच्या तयारीत, अतिशय सुंदररित्या सातव्या थराचा मुलगा वर जाण्याच्या प्रयत्नात, अतिशय सुंदर कडक. वय वर्ष 15, सर्वात वरच्या थराचा मुलगा आहे, वय वर्ष 15, खेमनाथ गोविंदा पथक सुशेरी खारी, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, कडक कडक असे 7 थर या ठिकाणी लागलेले आहेत. आरामात घाई करायची नाही, आपल्याला थर उतरवायचे.
I'm a very, very bad.